गावामध्ये एकच चर्चा होती की दादा नेमके कोणाची नावं जाहीर करणार, कोणाला उमेदवारी मिळणार. आज सकाळी यादी जाहीर झालेली आहे, कसं पाहता आपण याच्याकडे?
खरं तर यादी सकाळी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय राजवर्धन दादा यांनी आपल्या संपूर्ण पक्षाची पत्रकार परिषद घेऊन यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे पुन्हा त्या यादीचा वापर करणं मी टाळतो, कारण जवळजवळ संपूर्ण बारामती तालुक्याला ही यादी माहीत झालेली आहे. आणि खरं तर आमचा एक उमेदवार हा फिक्स होता, आदरणीय दादा हे ब वर्गातून उभा राहणार आहेत हे आमचं जवळजवळ शंभर टक्के निश्चित झालेलं होतं. फक्त प्रश्न होता की पुढचे वीस लोक कोण, आणि अतिशय सुंदर असे दादांनी आमचे वीस लोक या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या सर्व उमेदवार आमचे एकवीसचे एकवीस उमेदवार विजय होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील, नवे नवे विजयच होतील. आणि आम्हाला यावेळेस माळेगाव कारखान्यावरती खरोखरच इतिहास घडवायचा आहे. आणि एकवीस झिरोची एकवीस झिरो करून एकवीस तोफांची सलामी आदरणीय दादांना द्यायची आणि मानाने आम्हाला माळेगाव कारखान्याच्या त्या सभागृहामध्ये आदरणीय दादांना न्यायचंय. आणि तो निश्चय तो पण माळेगावातील जवळजवळ वीस हजार सभासदांनी केलाय, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
दादांची वर्गातून जी उमेदवारी आहे त्याच्यावरती विरोधकांमधूनही आरोप आक्षेप घेताना दिसत होता आणि दादांनी निवडणूक मोकळी सोडावी म्हणूनही बोलले जात होतं. कसं पाहताय दादांची जी उमेदवारी टिकली जाते?
खरं तर कोणाने कोणी कुठं उभं राहायचं हा ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. दादा आमच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामधून ब वर्गातून त्या ठिकाणी प्रतिनिधी आलेले होते आणि खरं तर दादांची उमेदवारी ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, आमच्या वीस हजार सभासदांना, वीस हजार सभासदांच्या प्रपंचासाठी, हजार बाराशे कामगारांच्या प्रपंचासाठी ही अतिशय महत्त्वाची ही उमेदवारी होती. आणि दादांनी ती उमेदवारी कायम ठेवली आणि सभासदांवरती विश्वास दाखवला. त्याबद्दल खरं तर मी पहिल्यांदा दादांचं अभिनंदन करतो की दादा तुम्ही माळेगावकरांच्या सभासदांवरती विश्वास दाखवला आणि तुमची उमेदवारी कायम ठेवली. संपूर्ण माळेगावचा सभासद आपला ऋणी आहे आणि निश्चित आपल्याला एकवीस झिरो करून आपल्या उमेदवाराचं सार्थक केल्याशिवाय हा माळेगावातील सभासद शांत बसणार नाही, अशी ग्वाही ही यामार्फत आपल्या चॅनलमार्फत मी आदरणीय दादांना देऊ इच्छितो.
आपल्याकडे एक अजित पवारांचा जवळचा चेहरा किंवा निकटवर्ती म्हणून पाहिलं जातं. एव्हाना ही जी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे याच्यामध्ये प्रवक्त्याचा रोल आपण आतापर्यंत अदा केलेला आहे. तर आपण एक टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं होतं की नवीन चेहऱ्यांना, दादांनी बोलले होते की नवीन चेहऱ्यांना संधी देणार म्हणून, आणि त्यानंतर आता आपण जवळपास मागील एका बाईटमध्ये बोललो होता की सत्तर टक्के लोकांना आपण नवीन चेहऱ्यांना संधी देऊ.
संधी द्या.
टार्गेट अचीव झालं का आपलं? कारण आम्ही पाहिलं की सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्क्यापर्यंत कुठेतरी पोहोचलो.
हा टार्गेट अचीव्ह झालेला आहे, कारण हे टार्गेट आदरणीय दादांनीच आम्हाला सुरुवातीच्या सभेमध्ये दिलेलं होतं. मी बऱ्यापैकी नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे. आणि खरं तर हा राजकारणामध्ये काम करत असताना नेहमीच तरुणांना देखील संधी दिली पाहिजे. आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तरुणांचा त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा देखील पक्ष आहे, परंतु त्या ठिकाणी नवीन नवीन चेहऱ्याला संधी देऊन पक्षामध्ये एक नवचैतन्य निर्माण करायचं, उमेदवारांमध्ये नवचैतन्य निर्माण करायचं, हा दादांचा त्या ठिकाणी हेतू होता. आणि शेवट आता हे जग फास्ट चाललेलं आहे, तरुणांनाही संधी या ठिकाणी कुठेतरी मिळली पाहिजे, हे दादांच्या मनामध्ये पहिल्यापासून होतं की माझ्या तरुणांना संधी द्यायची. तरुणही दादांच्या निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून काम करतात, त्या दृष्टीने दादाने तो शब्द दिलेला होता. राहिला पक्ष प्रवक्त्याचा, तर एवढी मोठी जबाबदारी पेलण्या इतपत मी योग्य आहे का नाही मला सांगता येत नाही, परंतु आदरणीय दादांचा विश्वास आणि दादांसाठी काहीतरी करायचं, दादांचा एक सामान्य कार्यकर्ता आणि दादांवरती हल्ले होत असताना कुणीतरी बोललं पाहिजे, याला उत्तर दिलं पाहिजे, यामधून मी तुमच्या पुढे आलो आणि आपण त्या ठिकाणी गुरु शिष्यांवरती हल्ले करत राहिलो. याच्यामध्ये प्रवक्ता ही गोष्ट इतपत म्हणणे इतपत योग्य होणार नाही, परंतु दादांचा एक सच्चा कार्यकर्ता आणि जो शब्द मी आपल्या बाईटमध्ये दिलेला होता की दादा, मी दादांच्या दादांना नजरेसमोर ठेवून मी तो दिला होता की आम्ही सत्तर टक्के चेहऱ्यांना नवीन संधी देणार, आणि आदरणीय दादाने तोही विश्वास ठरवला. माळेगावच्या सभासदांना दिलेला तो शब्द होता दादांनी, तो तंतोतंत पाळला आणि जवळजवळ सहासष्ट पॉईंट सहासष्ट सदुसष्ट टक्के, याचा अर्थ सत्तर टक्के उमेदवार हे आम्ही या ठिकाणी नवीन दिलेले आहे, तरुण लोकांना संधी दिलेली आहे.
या ठिकाणी नवीन चेहरे देत असताना जुन्या चेहऱ्यांनाही काही संधी देण्यात आली. ते जे चेहरे आहेत कसं पाहत, त्यांच्याकडे कसं पाहताना कोणकोणते चेहरे आहेत?
याच्यामध्ये बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब भाऊ यांना आपण या ठिकाणी संधी दिलेली आहे. खरं तर बाळासाहेब भाऊंचा अनुभव हा खूप खूप आहे माळेगाव कारखान्यासाठी. म्हणजे माळेगाव कारखाना हा देशासाठी एक आदर्श कारखाना आहे आणि माळेगाव कारखान्यामध्ये जे धोर ध्येय धोरणं राबवली जातात, जे काही निर्णय घेतले जातात ते निर्णय देशामध्ये पोचले जातात, राज्यामध्ये पोचले जातात. या कामी आदरणीय बाळासाहेब भाऊंचा खूप महत्त्वाचा वाटा आहे आणि अशा महत्त्वाच्या व्यक्तीला निवडणुकीपासून बाजूला ठेवणं उचित होणार नव्हतं. खरं तर भाऊंच्या उमेदवारांनी उमेदवारीने आमच्या माळेगाव परिसरातच नव्हे तर सहाची सहा गटामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. कारण आपण ज्यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी देतो त्यावेळी जुन्या चेहऱ्यांना देखील बरोबर घ्यावं लागतं, कारण नवीन चेहऱ्यांना संधी देत असताना त्यांच्या पाठीशी अनुभव कमी असतो. मग अनुभवी माणूस जर सभागृहामध्ये असेल तर कुठलेही निर्णय चुकणार नाहीत. निर्णय घेताना एक निर्णय क्षमता लोकांच्या मध्ये वाढते आणि जर एखादा मुलगा किंवा एखादा नवीन संचालक चुकला तर त्याला समजून सांगणारा, त्याच्या पाठीून हात फिरवणारा कोणतरी लागतो. आणि म्हणून आदरणीय भाऊंची उमेदवारी त्या ठिकाणी आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. खरंच भाऊंची उमेदवारी देऊन दादांनी अतिशय न्याय दिलेला आहे. भाऊंच्या रूपाने आम्ही पुन्हा एकदा एकवीस झिरोच्या दिशेने वाटचाल करतोय आणि भाऊंचं योगदान, भाऊंचा अनुभव, भाऊंची मितभाषी स्वभाव या सगळ्या गोष्टीचा नक्कीच आमच्या पॅनलला उपयोग होईल आणि यामध्ये विजयी होण्यामध्ये भाऊंचं देखील महत्वाचं योगदान असणार आहे.
एका बाजूला भाऊंच्या रूपानं जुनं नेतृत्व आणि अभ्यास, प्रचंड अभ्यास पाठीशी असलेलं, कामाचा अनुभव असलेलं नेतृत्व समोर आहे.
हम्म.
गटामध्ये कुठेतरी एक चैतन्याचं वातावरण त्यांच्या उमेदवारीमुळे दिसतंय.
बरोबर.
परंतु दुसऱ्या बाजूला पूर्व चेअरमन, आता विद्यमान चेअरमन केशवराव सर्जेराव जगताप यांनी आपली जी उमेदवारी आहे ती कुठेतरी स्वेच्छेने थांबव मागे घेतली असं बोलल्या जाते, चर्चा होताना दिसते. काय आपलं काय परेशान?
आदरणीय केशवबापू यांचा कार्यकाल दोन वर्षाचा अतिशय सुंदर झाला. त्यांनी स्वतःची तब्येत खालावलेली असताना देखील अतिशय सुंदर काम केलं आणि एक नवचैतन्य त्यांच्याही घरामध्ये त्यांच्याही ह्याच्यामध्ये निर्माण झालं. परंतु बापूंनी ज्यावेळेस चेअरमन पदाची सूत्र स्वीकारली त्यावेळेस बापूंनी दादांना सांगितलं होतं की दादा मला एक शेवटची संधी द्या, मी चेअरमन म्हणून मला काम करायचं आहे. या कारखान्यावरती चेअरमन पदाची लिस्ट ज्यावेळेस घेतली जाईल, चेअरमन पदाचा कार्यकालाचे जेव्हा वाचन केलं जाईल त्यावेळेमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं नाव असावं अशी एक खंत आदरणीय बापूंनी दादांच्या बरोबर बोलून दाखवली होती. ती बातमी किंवा ती ते त्यांचं वक्तव्य माझ्याशी त्यांनी शेअर केलं होतं. आम्ही सर्वांनी प्रयत्न करून त्यांना चेअरमन पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली. बापूंनी अतिशय सुंदर काम केलं. बापूंच्या काळामध्ये देशात एक नंबरचा दर आम्ही छत्तीसशे छत्तीस दिला. कामगारांची पगारवाढ असेल, कामगारांची हुद्देवाढ असेल, त्यामुळे अनेक निर्णय प्रक्रियेमध्ये आदरणीय बापूंचा फार मोठा मोलाचा सहभाग आहे, फार मोठा वाटा आहे. आणि बापूसारखा स्वच्छ चारित्र्याचा माणूस पॅनलमध्ये असावा अशी आमची इच्छा होती. परंतु आदरणीय बापूंनी धुमाळवाडीच्या सभेमध्ये आपल्याला माहिती आहे काय सांगितलं होतं की आदरणीय नेत्यांनी, माझ्या नेत्यांनी जर मला सांगितलं की केशवराव आता या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागेल, मला नव्या नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची, तर बापूंनी स्वतः मोठ्या मनाने कबूल केलं होतं की मी थांबायला तयार आहे, माझी काहीच अडचण नाही, कारण मला नेत्यांनी खूप दिलंय, मला नेत्यांनी तिकीट दिलं, निवडून आणलं, एवढंच काय मला चेअरमन पदावर बसवताना नेत्यांनी सगळे प्रोटोकॉल बाजूला ठेवून माझ्या बाबतीमध्ये तो जवळजवळ पन्नास पंचावन्न किंवा साठ त्रेसष्ट वर्षाचा इतिहास त्या ठिकाणी मोडला आणि कुठंतरी जगतापांना संधी दिली. हा खरं तर बापूंसाठी फार मोठा बहुमान होता. आणि बापूंनी त्याला साजच असंच उत्तर देऊन मला जर थांबावं लागलं नेत्यासाठी तर मी थांबेल. आणि खरोखरच नेत्यांचंही दा बापूंनी ऐकलं आणि बापूंनीही नेत्याच्या नेत्यांनी जे हाक मारले त्याला साथ दिली आणि बापू या ठिकाणी थांबलेत. परंतु बापू थांबले याचा अर्थ संपला असं नाही, बापू उभारी घेतील, आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतील आणि आमचे एकवीस उमेदवार निवडून आणण्यामध्ये नक्कीच बापूंचा सहभाग हा सर्वात अधिकचा, सर्वात जास्त असेल, कारण त्यांच्या काळे कार्यकाळामध्ये आमचा कारखान्याने ऊर्जित अवस्था घेतलेली होती, छत्तीसचे छत्तीस दर दिला होता. त्यामुळे बापू आमच्यात असणं हे प्रत्यक्ष माणूस असावाच असं काही नसतं की त्याचा सहभाग जरी असला तर तो खूप महत्वाचा असतो. अशा अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसला अप्रत्यक्षरित्या मदत करणार आहेत. त्यामध्ये बापू प्रत्यक्ष त्यामध्ये उतरून आमच्या खांद्याला खांदा लावून नेत्याचा विश्वास सार्थ ठरवतील आणि पुन्हा एकदा सांगतील की मी कुठेही थांबलेलो नाही, मी नेत्यासाठी धावत आहे, नवे नवे पळत आहे. अशा प्रकारचंच इथून पुढच्या काळामध्ये देखील पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला चित्र दिसेल आणि नक्कीच बापूंचा बहुमान हा आमच्याकडूनही केला जाईल. नेता कधीही कोणाला बाजूला सारत नाही. हे फक्त काही तडजोडीचं होतं, युवकांना संधी द्यायची होती आणि म्हणून बापूंना थांबावं लागलं. ही खरं तर बापूंनी इच्छा व्यक्त केल्यामुळं ह्या बापूंना थांबवण्यात आलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि बापू आपण थांबलात, युवकांना तुमच्यामुळे संधी मिळाली, पण या पॅनलच्या विजयामध्ये नक्की तुमचा मोलाचा वाटा असावा, नवे नवे असेलच अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि तुम्ही अजून जोमाने आमच्याबरोबर काम करचाल अशी अपेक्षाही या निमित्ताने आपल्या व्यक्त करतो.
म्हणजे एकंदर पाहता ज्याप्रमाणे बाळासाहेब भाऊंच्या पाठी सहकारातला अनुभव आहे, त्याचप्रमाणे केशवबापूंच्या पाठी सहकारातला प्रदीर्घ अनुभव आहे, त्याचा आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये फायदा होणार.
निश्चित अनुभव आहे, नक्कीच, बरोबर.
ही उमेदवारी देत असताना मागील काळामध्ये आपले विरोधक आहेत, विरोधकांकडून काही निलंबित संचालक करण्यात आलेले होते, त्यांनाही संधी देण्यात आलेली आहे.
नक्कीच दादांनी पहिल्याच जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की हा सर्वपक्षीय पॅनल आहे. याच्यामध्ये असं नव्हतं की हा फक्त राष्ट्रवादी पुरस्कृत पॅनल असेल, सर्वपक्षीय पॅनल, जे येतील आमच्या बरोबर त्यांना घेऊन लढायचं, जे नाही येणार त्यांना ठेवून लढायचं, अशी भूमिका आम्ही घेतलेली होती. आणि निश्चितच यामध्ये माझ्या पुढे काही कागद, त्याच्यामध्ये मी सांगतो की आम्ही वंचितमधून राजेंद्र बुरुंगले, अविनाश देवकाते आणि उलिस विलास ऋषिकांत देवकाते ह्या तीन लोकांना आम्ही वंचितमधून नक्कीच संधी दिलेली आहे. आणि हा पॅनल राष्ट्रवादीचाच नव्हे तर राष्ट्रवादी पुरस्कृत आहे हे आम्ही याच्यातून सिद्ध झालेलं आहे. खरं तर वंचितमधून अजूनही चांगली लोकं होती, काही लोकांना आमच्याकडून थांबावं लागलेलं आहे, पण नक्कीच दादा येत्या पुढील काही तासामध्ये त्यांच्याशी चर्चा करतील, बोलतील. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हे देखील त्यांच्याकडे जाऊन त्यांची विचारपूस करतील, त्यांची नाराजी दूर करतील. ते नाराज होणार नाही त्याची खात्री मला आहे. त्यांचीही नाराजी दूर करून अनेक पुढे संस्था आहेत आपल्याकडे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहेत, अनेक अनेक पुढे निवडणुका आहेत. कुठं ना कुठं तरी कार्यकर्त्याला संधी दिली जाईल. एका दुसरा कार्यकर्ता नाराज झाला असेल तरी देखील आम्ही त्यांची नाराजी दूर करू आणि त्याला योग्य तो न्याय देऊ. अशा प्रकारची भूमिका नक्कीच आमचं नेतृत्व करेल, यामध्ये काही शंका नाही.
एकंदर आज आज जी यादी डिक्लेअर झाली त्याच्याकडे कसं पाहताय आपण?
ही सुंदर यादी डिक्लेअर केली. खरं तर निवडून येणाऱ्या सं चेहऱ्यांना संधी दिली, याचा अर्थ जे थांबले ते निवडून येणारे नव्हते असा नाही, परंतु राजकारणामध्ये सारासार विचार करत असताना वीस हजार सभासद आहेत. वीस हजार सभासदांमधून जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकांनी आपले उमेदवाराचे अर्ज भरलेले होते. त्यातील जवळजवळ चारशे ते साडेचारशे अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लोकांनी मागितले होते. खरं तर चारशे साडेचारशे लोकांमधून वीस उमेदवार निवडणं इतकं सोपं नसतं. हे हा तर फार मोठा धनुष्यबाण उचलण्याचं पेलण्याचं हे कसरत होती. परंतु आदरणीय दादांना हे उमेदवार निवडत असताना खूप कसरत करावी लागली, खूप त्याग करावा लागला. दादांच्या दादांना माहित होतं की माझे ही साडेचारशे उमेदवार हे सगळे एकास एक आहेत, ह्यातला कोणाला डावलायचं कोणाला ठेवायचं हे दादांच्याही लक्षात येत नव्हतं. कारण तोडीचे उमेदवार मागितले होते सगळ्यांनी, खूप जनतेतून काम करणारी, सर्वसामान्य घरातले उमेदवार होती, जनतेची एकनिष्ठ असणारी, पक्षाची एकनिष्ठ असणारी माणसे यामध्ये होती. परंतु काही निर्णय घेत असताना याच्यामध्ये मर्यादा होता की एकवीस उमेदवारांच्या पुढे आपण उमेदवारी देऊ शकत नव्हतो आणि म्हणून तर हे वीस एकवीस उमेदवार निवडताना खरं तर दादांची कसरत झाली. परंतु निश्चितच जे जे उमेदवार उमेदवार आपले उमेदवारी मागे घेतील त्याचा विचार माझं नेतृत्व नक्कीच करेल आणि त्यांना इतर संस्थेमध्ये, इतर निवडणुकीमध्ये त्याची संधी दिली जाईल, यामध्ये काही अडचण येणार नाही. त्याही लोकांनी ज्या ज्या उमेदवारी मागितली होती त्यांनी जितक्या लवकर उमेदवारी अर्ज आपल्याला मागे घेता येईल तितक्या लवकर मागे घेऊन आदरणीय नेत्यावरती विश्वास दाखवावा आणि दादांना एक ग्वाही द्यावी की दादा तुम्ही जरी उमेदवारी आम्हाला दिली नसेल तर तुम्हाला अडचण होती, निश्चितच पुढच्या काळामध्ये तुम्ही आमचा विचार कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतोय जितक्या लवकर, कारण तीन वाजण्याच्या दापाला उमेदवारी मागे घ्यायची, जितक्या लवकर उमेदवारी मागे घेईल तेवढं आपल्या पक्षाला, तेवढं आपल्या नेत्याला हे आनंदाचं वाटेल. आणि म्हणून उमेदवारी मागे घेण्यासाठी मी एक आव्हान करतो, ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरले त्यांना माझे हात जोडून विनंती आहे की आपली उमेदवारी अर्ज लवकरात लवकर माघारी घ्यावेत. आणि निळकंठेश्वर पॅनलला एकवीस झिरो करून एकवीस उमेदवार निवडून आणण्यासाठी जे जी ताकदपणा लावायची, जे जे काम करायचे ते तळागाळातील जनतेपर्यंत जाऊन आपल्याला आपल्या मतदारांपर्यंत आपलं चिन्ह पोहोचवायचे, आपले उमेदवार पोहोचवायचे, निश्चित आपल्या हातून हे चांगलं काम होईल हे अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.